thakurli कडून कल्याणकडे जाणाऱ्या लोकलमध्ये तांत्रिक बिघाड झाला आहे. ओव्हरहेड वायरमध्ये बिघाड झालेला आहे, त्यामुळे या मार्गावरच्या ट्रेन सध्या उशिरा धावत आहेत. लोकल वीस ते पंचवीस मिनिटं एकाच जागी थांबून आहेत, त्यामुळे प्रवासी रेल्वे रुळावरून उतरून अक्षरशः त्यांना पायी चालत जावं लागतंय. या ठिकाणची दृश्य सध्या Pudhari न्यूजकडे आलेली आहेत. ओव्हरहेड वायरमध्ये बिघाड झालाय, ऐन गर्दीची वेळ आहे.
लोक एकमेकांना मदत करत आहेत ट्रेनमधून खाली उतरण्यासाठी.
गेल्या काही मिनिटांपासून thakurli आणि कल्याण या दरम्यान ओव्हरहेड वायरमध्ये बिघाड झाल्यामुळे ट्रेन थांबून आहेत.
सर्व लोक आता चालत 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 कल्याणजवळील पत्री पुलाजवळ हा प्रॉब्लेम झालेला आहे.
अधिक माहिती देतात आमच्या प्रतिनिधी वैदेही कर्णिक. वैदेही, काय अपडेट्स आहेत?
सध्या तरी रेल्वे चालकांकडून अशी सूचना देण्यात आली की जोपर्यंत काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत ट्रेन त्याच जागेवर थांबून राहील आणि ऐन गर्दीच्या वेळेस असा प्रॉब्लेम झाला असल्याने जे प्रवासी आहेत ते रेल्वे रुळावरून चालत निघालेले आहेत त्यांच्या घरी. ट्रेन जवळजवळ अर्धा तास एकाच जागी ठा थांबून होती, त्यामुळे आणि पुढील माहिती काहीच अजून मिळालेली नाही आहे.
धन्यवाद वैदेही या माहितीबद्दल. वीस ते पंचवीस मिनिटं, जवळपास अर्धा तास लोकल एकाच ठिकाणी थांबून होती आणि त्यानंतर प्रवाशांनी लोकलमधून उतरून पायी चालत जाणं पसंत केलेलं आहे आणि यामुळे गर्दीच्या वेळी मध्य रेल्वेमध्ये सध्या खोळंबा झाला.
कुर्लेल्या एका ठिकाणी.